नमस्कार मैत्रिणींनो, आषाढ महिना म्हटलं की तळणीच्या पदार्थांची नुसती रेलचेल सुरू असते. आषाढ महिन्यात ना कापण्या आणि तिखट पुऱ्या ह्या प्रत्येक घरामध्ये केल्याच जातात. आता कापण्या कशा बनवायच्या यावर एक व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आणि तो व्हिडिओ बघायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि याआधी आपण दोन पुऱ्यांचे प्रकार बघितले, त्यामध्ये एक ज्वारीची खमंग पुरी आणि दुसरी म्हणजे कोथिंबीर पुरी. तर या दोनही व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे व्हिडिओ बघायचे राहून गेले असतील तर नक्की बघा. आज आपण बनवतोय तिखट पुऱ्या, पण त्याआधी आषाढ स्पेशल तुम्हाला अजून कोणते पदार्थ आपल्या चॅनलवर बघायला आवडतील ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला सुरुवात करूयात तिखट पुऱ्या बनवायला. तिखट पुऱ्या बनवण्यासाठी इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते एका ताटामध्ये काढून घेऊयात. यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरं, 1 चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ, त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. त्यानंतर 1 चमचा गरम तेल घालूयात. तेल गरम आहे त्यामुळे आपण आधी याला चमच्याने मिक्स करून घेऊयात. आता हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपण यामध्ये जे तेल घातले ते पिठाला लागलं पाहिजे, तर त्यामुळे आपण ह्या हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर हे तेल आपण पिठाला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे पीठ भिजवून घेऊयात. थोडंसं घट्ट भिजवायचं हे पीठ. थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मी व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. आता यावर थोडंसं तेल घालूयात आणि एकदा हे मळून घेऊयात.
आता हे मळलेलं पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता यावर एक झाकण घालूयात आणि साधारण 10 मिनिटांसाठी हे पीठ भिजण्यासाठी असंच झाकून ठेवूयात. 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. आता हे पीठ पोळीपाटावर काढून घेऊयात आणि एकदा हाताने ह्याला व्यवस्थित मळून घेऊयात. आता ह्यातली एक गोळी काढून घेऊयात आणि ह्याची पुरी लाटून घेऊयात. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये हे गोळी डीप करून घेऊयात आणि आता ह्याची पुरी लाटून घेऊयात. तुम्हाला हव्या तशा लहान मोठ्या पुऱ्या तुम्ही लाटू शकता. तर इथं मी मध्यम आकाराची पुरी लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकाल. आता याप्रमाणेच आपण उरलेल्या पुऱ्या लाटून घेऊयात. एका ताटामध्ये ही पुरी काढून ठेवूयात. ह्या पुऱ्या बनवायला खूप सोप्या आहेत, पटकन बनतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात, त्यामुळे तुम्ही नक्की बनवा. तर इथं मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या पुऱ्या आपण तळून घेऊयात. पुऱ्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता आपण पुऱ्या तळून घेऊयात. पुरी तेलात सोडल्यानंतर उलटायची अजिबात घाई करायची नाही आणि पुरीवर झाऱ्याने असं तेल सोडत राहायचं, म्हणजे मग पुरीला दोन्ही साईडनी व्यवस्थित हीट मिळते. पुरी उलटून घेऊयात.
पुरी तळून झालेली आहे, काढून घेऊयात आणि याचप्रमाणे उरलेल्या सर्व पुऱ्या तळून घेऊयात. तर इथं तिखट पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर ह्या पुऱ्या बनवायला फार काही साहित्य लागत नाही, अगदी हाताखालच्या साहित्यामध्ये ह्या पुऱ्या बनवून तयार होतात आणि पटकन बनतात. त्यामुळे तुम्ही या पद्धतीनं तिखट पुऱ्या बनवा आणि कशा झाल्या हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि हो, तिखट पुऱ्या बनवायची तुमची काय पद्धत आहे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे सगळे व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज बघता येतील. लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.